भारताच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक व्यक्ती मुंबईत आपलं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने येत असतो. त्यामुळे मुंबईला स्वप्ननगरी, मायानगरी म्हणून ओळखलं जातं. पण सर्वसामान्यांसाठी मुंबई ही स्वप्ननगरी असली तरी याच मायानगरीत आता गुन्हेगारी वाढू लागली आहे. त्याचं कारण म्हणजे मुंबईसारख्या गजबजलेल्या ठिकाणी दिवसाढवळ्या गोळीबार होऊ लागले. नुकताच चुनाभट्टी पोलीस ठाण्याच्या हद्दीत आझाद गल्ली VN पूर्व मार्ग या ठिकाणी हा गोळीबार झाला. विशेष म्हणजे हा गोळीबार गुंड सुमित उर्फ पप्पू येरुणकर याच्यावर करण्यात आला. पण अचानक गुंड पप्पूवर गोळीबार का झाला, हा गुंड पप्पू येरुणकर कोण आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत आहे. मुंबईच्या चुनाभट्टी परिसरात स्थानिक गुंड असलेल्या पप्पू येरुणकरवर रविवारी 24 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास गोळीबार झाला. अंतर्गत वादातून पप्पू येरुणकरवर हा गोळीबार करण्यात आल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. या गोळीबारात पप्पूचा मृत्यू झाला असून 4 जण जखमी झाले, ज्यांच्या हाताला आणि पायाला गोळी लागली आहे. दरम्यान या जखमींवर सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान गोळीबाराची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि गोळीच्या रिकाम्या पुंगळ्या हस्तगत केल्या. त्यावेळी जवळपास 16 राऊंड फायर झाल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. आता जाणून घेऊयात गुंड पप्पू येरुणकर हा नेमका कोण आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका कथित बिल्डरवर सुमित उर्फ पप्पूने गोळीबार केला होता. त्यानंतर महिनाभरापूर्वीच तो पॅरोलवर बाहेर आला होता. पप्पूचा काही गुन्ह्यांमध्येही सहभाग होता. दरम्यान जुन्या वादात पप्पूवर गोळीबार झाला असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. मात्र या गोळीबाराच्या घटनेनंतर पोलिसांनी जेव्हा अधिक तपासाला सुरुवात केली त्यावेळी पप्पूवर गोळीबार करणाऱ्या हल्लेखोरांची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलं. त्यांच्या शोधासाठी आता 9 पथके तयार करण्यात आली आहेत. आता पोलिसांनी आरोपींच्या शोधासाठी 9 पथके तयार केल्यानंतर त्यांना अटक कधी होणार हे लवकरच समोर येईल. दरम्यान अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.